आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मनपाच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षास भेट देऊन माहिती घेतली. सांगली मिरज कुपवाड महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षास आज माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी भेट देऊन महापालिकेने पूरपरिस्थितीबाबत केलेली उपाययोजना व पूर परिस्थितीत केलेले नियोजन याबाबत माहिती घेतली. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना निवारा केंद्रामध्ये स्थलांतरित करून आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या असल्याची माहिती यावेळी दिली. महापालिकेच्या कामकाजाबद्दल माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी समाधान व्यक्त करून प्रशासनाच्या चांगल्या प्रकारे काम करत असून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी घाबरू नये, प्रशासनाशी समन्वय साधून संभाव्य आपत्तीवर आपण नक्की मात करू असे यावेळी बोलताना सांगितले आहे. यावेळी माजी सभापती धीरज सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ व नकुल जकाते आदी महापालिका अधिकारी उपस्थित होते.